रविकांत तुपकरांना पुन्हा न्यायालयाने दिली सुनावणीची पुढील तारीख. एकवीस फेब्रुवारीला होणार तुपकर यांच्या जामीन अर्जावर सुनावणी. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचा जामीन अर्ज रद्द करण्याची मागणी बुलढाणा शहर पोलिसांनी जिल्हा न्यायालयाकडे केली होती. सात फेब्रुवारीला जिल्हा न्यायालयात केली होती, तेव्हा ही सुनावणी तब्बल दोन तास झाली. त्यामध्ये दोन्ही पक्षाची बाजू ऐकल्यानंतर न्यायालयाने निकाल देण्यासाठी पंधरा फेब्रुवारीची तारीख दिली होती. त्यामुळे रविकांत तुपकर तुरुंगात जातात की बाहेर राहतात याचा फैसला ठेवण्यात आला होता. पंधरा फेब्रुवारीला न्यायालयात रविकांत तुपकर न्यायालयात हजर झाले असता त्यांना सोळा तारखेला हजर होण्याचे न्यायालयाने सांगितले होते. मात्र पुन्हा एकदा न्यायालयाने तुपकर यांना एकवीस फेब्रुवारी ही निकालाची तारीख दिली आहे.
तारीख पे तारीख. मान्य जिल्हा न्यायालयासमोर आज मी अ, पुन्हा एकदा हजर झालो होतो. मान्य न्यायालयासमोर आज अ, पुन्हा एकदा नव्याने आमचे वकील म्हणजे माझी पत्नी ॲडव्होकेट शर्वरी यांनी माझी बाजू आज पुन्हा नव्यानं मांडली आणि सरकारी पक्षानं सुद्धा, सरकारी वकिलांनी सुद्धा त्यांची बाजू मांडली. आता आजचा निकाल मान्य न्यायालयाने एकवीस तारखेला ठेवलेला आहे आणि एकवीस तारखेला जो मान्य जिल्हा न्यायालय निकाल देईल तो निकाल आम्हाला मान्य असेल आणि न्यायालयाचा पूर्णपणे आम्ही आदर करतो. न्यायालय न्यायालयीन व्यवस्थेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे. जो निकाल येईल तो आम्हाला मान्य राहील. आणि पुन्हा पुन्हा सांगतो, तुरुंगात जरी गेलो, फासावर जरी गेलो, कुठेही गेलो तर शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आणि लोकसभेच्या निवडणुकीचा अर्ज तुरुंगातून सुद्धा भरण्याची आमची तयारी आहे. आणि गावागावात आता जनतेनंच ही निवडणूक हाती घ्यावी अशी माझी जनतेला विनंती आहे.
नेमका युक्तिवाद झाला आणि काय?
अ, मेधा पाटकर विरुद्ध मध्य प्रदेश सरकार हे जे जजमेंट मी माननीय न्यायालयासमक्ष या प्रकरणात दाखल केलेलं होतं, त्या जजमेंटच्या अनुषंगाने आज युक्तिवाद झाला. आंदोलन करणे हा भारतातील नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे असं मत मध्य प्रदेश हायकोर्टाने त्या निकालामध्ये नोंदवलेलं होतं. त्याबद्दल मी माननीय न्यायालयाचं त्या निकालाकडे लक्ष वेधलं आणि तो निकाल हा या प्रकरणाला लागू नाही असं सरकारी वकिलां महोदयांनी आर्ग्युमेंट केलं. आज दोन्ही पक्षांची युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर एकवीस तारखेला निकालासाठी साहेबांनी तारीख नेमलेली आहे.
तुम्ही अं, माननीय न्यायालयाकडे अं, म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलंय, नेमकं काय सांगितलं तुम्ही न्यायालयाला?
पूर्वी यांच्या विरुद्ध जी अटकेची कारवाई झालेली होती ती मंत्रालय ताब्यात घेण्याच्या आंदोलनाच्या संदर्भात झालेली होती. त्या तो अटकेच्या कारवाईचा अर्ज हा बेकायदेशीर आहे असं म्हणून माननीय न्यायालयाने फेटाळलेला होता. त्यानंतर त्यांनी अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर पूर्वी घोषणा केल्यानुसार एकोणतीस तारखेला मंत्रालय ताब्यात घेण्याच्या संदर्भात आम्ही सगळेजण मुंबईला गेलो होतो आणि तिथे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सह्याद्री अतिथीगृहावर चर्चा झाली आणि त्या चर्चेबद्दल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अधिकृत फीज फेसबुक पेजवर आणि ट्विटर हँडलवर जे जे नमूद केलेल्या होत्या, ज्या पोस्ट टाकलेल्या होत्या त्याकडे मी माननीय न्यायालयाचं लक्ष वेधलं की आमचा हेतू हा आंदोलन करणे, हा आंदोलन कशासाठी करतो आहोत तर शासनाचं लक्ष आमच्याकडे वेधण्या वेधल्या जावं हा आमचा मूळ हेतू आहे. आणि शासनाने आमच्यासोबत बैठक लावली, त्याच्यामुळे कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न त्यावेळी निर्माण झालेला नव्हता. त्यानंतर सात डिसेंबर रोजी माननीय पियुषजी गोयल यांच्या समक्ष जी भेट बैठक झालेली होती त्याबद्दलचं फेसबुक अकाउंटला माननीय देवेंद्र फडणवीस महोदयांनी जे टाकलेलं होतं ते ते ती पोस्ट देखील मी माननीय न्यायालयाच्या समक्ष दाखल केली. आणि आम्हाला या दोन्ही बैठकींच्या वेळी सरकारकडून असं आश्वासन देण्यात आलेलं होतं की आम्ही निर्धारित कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात काही ना काही पावलं उचलू, परंतु बराच काळ लोटून गेल्यानंतरही कोणतीही कारवाई झाली नाही, कोणतीही मदत जाहीर झाली नाही. त्यामुळे हे रेल्वे लोक रोकोच्या आंदोलनाची घोषणा करावी लागली. हा घटनाक्रम मी माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला.
या दरम्यान अ, सरकारी पक्षाकडून काय प्रतियुक्तिवाद करण्यात आला?
त्यांनी फक्त मेधा पाटकर विरुद्ध मध्य प्रदेश सरकार या निकालाच्या बाबतच आपला युक्तिवाद मांडलेला आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.